जालन्यातून जालन्यामध्ये छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. शहरातल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यालयावर दगडफेक करण्यात आली, त्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य. जालन्याच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष Arvind Chavan यांच्या कार्यालयाला आग लावण्याचाही प्रयत्न करण्यात आलाय. काल राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी छावाच्या कार्यकर्त्याला मारहाण केली होती आणि त्यानंतर आता जालन्यातही त्याचे पडसाद उमटलेत. छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेत आणि या आक्रमकतेतच त्यांनी राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षाच्या कार्यालयाला सुद्धा आग लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. रात्री बारा वाजेच्या सुमाराला छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक करून आग लावण्याचा प्रयत्न केला. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांच्याकडून. अक्षय, काय अपडेट्स आहेत?
छावाच्या कार्यकर्त्यांचा लातूर राडा झाला. यानंतर अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी छावांच्या एका कार्यकर्त्याला मारहाण केली. याच्या निषेधार्थ छावा संघटनेचे कार्यकर्ते जालन्यात आक्रमक झाले आणि काल रात्री बारा वाजेच्या सुमारास राष्ट्रवादीचे जे जिल्हाध्यक्ष आहे Arvind Chavan यांच्या कार्यालयावर दगडफेक करून कार्यालय जाळून देण्याचा प्रयत्न यावेळी छावाच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. यावेळी सरकारविरोधात आणि अजित पवार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. एकंदरीत आपण जर पाहिलं तर कालचा जो राडा झाला त्यानंतर छावा संघटना कुठेतरी आक्रमक होताना पाहायला मिळते. अशा प्रकारे राष्ट्रवादीच्या कार्यालयावरती दगडफेक करण्याचा प्रकार जालन्यात समोर आलेला आहे.
ठीक ठीक.